नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खाऊ गल्लीमधला burji पाव खायला तर आवडतो, साहित्य पण अगदी समोरच टाकतात हो, पण तशी burji काही घरी होत नाही. फळफळीत, चवीला सुंदर. तर अशीच ही फळफळीत burji कशी करायची हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. साहित्य तर अगदी बेसिक आहे, पण burji फळफळीत होण्यासाठी काही ट्रिक्स आणि टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग पाहूया burjiचं साहित्य आणि कृती. ते मी इथे एका कढईमध्ये दोन पळ्या तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. burji फळफळीत किंवा अशी व्यवस्थित सुटी होण्यासाठी कांदा हा अतिशय आवश्यक आहे, त्यामुळे कांदा बारीक चिरून घेणे आणि जास्त घेणे आवश्यक आहे. burji healthy करायची असेल तर तेलाचा वापर कमी करावा आणि स्ट्रीट स्टाईल हवी असेल तर याच्यामध्ये तेलाबरोबरच बटरसुद्धा वापरायचं. कांदा अतिशय व्यवस्थित परतून घेतलेलाच पाहिजे, व्यवस्थित शिजला पाहिजे. कांदा शिजत आला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे लाल तिखट आणि एक छोटा चमचा गरम मसाला मी घालून घेतलेला आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी पावभाजी मसाला, चिकन मसाला, काळी मिरी पावडर हे सुद्धा घालून चालेल. आता कांदा शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो पिकलेला आहे तो व्यवस्थित बारीक चिरून घेतला आहे आणि तो आता यात घालून घेणार आहे. तर टोमॅटोसुद्धा अगदी व्यवस्थित विरघळेपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते आहे. तर आपल्याला burjiसाठी जे मीठ लागणार आहे ते आपण या स्टेजला घालून घ्यायचं आहे. कमी असेल तर नंतर वाढवू शकतो, पण या स्टेजला घालून घ्यायचं म्हणजे burjiला व्यवस्थित मीठ लागतं. टोमॅटो अगदी व्यवस्थित परतून होत आला की त्यामध्ये थोडीशी हिरवीगार कोथिंबीर चिरून घालून घ्यायची. याच्यामुळे burjiला चव चांगली येते, कोथिंबीरीचा स्वाद पण त्यात उतरतो. आता कोथिंबीर वगैरे सगळं आपलं परतून झालं आहे. त्यामध्ये मी इथे चार अंडी घालून घेते. चार ते पाच अंडी तुम्ही घालू शकता burjiसाठी. आणि आता इथे अंडी घालून घेतल्यावर गॅस कमी करून घ्यायचा आणि ही अंडी आहेत ती व्यवस्थित फेटून आपल्याला या मिश्रणामध्ये घ्यायची आहेत, जे कांदा टोमॅटो आपण शिजवून घेतले त्यामध्ये. तुम्ही अंडी आधीच फेटून नंतर घातली तरीसुद्धा चालतील, पण लक्षात ठेवायचं की गॅस कमी ठेवायचा आणि हे कांदा वगैरे सगळं एकजीव होईपर्यंत या अंड्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. हळूहळू परतून झालं किंवा एकजीव झालं की गॅस थोडासा मोठा करायचा आणि burji व्यवस्थित शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. अशा प्रकारे burji करायला घेतली की ती फळफळीत होते, म्हणजे सुटसुटीत होते, चिकटत नाही किंवा अंड्याचे अख्खेच्या अख्खे तुकडे असे राहत नाहीत. आणि तशी जर burji तुम्हाला हवी असेल अंड्याचं ऑमलेटसारखं किंवा दाताखाली थोडासा मोठा तुकडा वगैरे आलेला, तर गॅस मोठा ठेवायचा आणि मग परतून घ्यायचं. तर गॅस कमी ठेवल्यामुळे कसं होतं की जे कांदा वगैरे जास्त घातला आहे त्याच्यामुळे सगळ्याला अंडं जे आहे कोट होतं आणि त्याच्यामुळे burji व्यवस्थित फळफळीत होते.
आता या ठिकाणी burji आपली करून झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरूनसुद्धा भुरभुरून घ्यायची, म्हणजे चवीला खूप छान लागते. तर अशा प्रकारे burji कधी तुम्ही केली नसेल तर नक्की करून पहा. अगदी बेसिक साहित्य आणि कमी वेळात होते. मस्तपैकी गरमागरम पाव किंवा भाकरीबरोबर एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.